आणि वळ त्यांच्या पाठीवर न उठता वळ दुसऱ्याच्याच पाठीवर उठले होते. त्यावेळेला हा महाराजांचा क्लब आणि हे आहे मंदिर. या ठिकाणी श्रावण मासात उत्सव असे. मुले थकल्यावर महाराजांनी उसाच्या मोळीचा नृत्यावर खजील झाली खजील झाली व श्रींना शरण आली की ह्यांच्या आदेशावरून भिका हे नाव ठेवले. मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं ते चुकीचं होतं, ही खरी स्टोरी आहे. पहिल्यांदी शेगावमध्ये ज्यांना लोकांनी बघितलं महाराजांना, तो हा वृक्ष, या वृक्षाच्या जेवायला घातलं, अशी स्टोरी आहे. तेव्हापासून महाराज शेगावमध्ये प्रसिद्ध. अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी मध्यान्ह समयाला श्रीदेवी झाडासमोर टाकलेल्या होत्या. तेथे सर्वप्रथम श्री महाराजांनी झाले प्रगट दिन माघ वद्य सात शके अठराशे. बंकटलाल त्यांचं घर ते आपण आता बघूया. होते त्यांना पहिल्यांदा महाराज दिसले होते आणि त्यांनी ओळखलं होतं की हा तसंच आहे.
आमचे काका, आमचे पणजोबा, आमचे ते.